महिलेचे छायाचित्रीकरण कधी गुन्हा ठरते? भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेला हा निर्णय केवळ एका व्यक्तीच्या सुटकेपुरता मर्यादित नसून संपूर्ण न्यायप्रणालीसाठी अत्यंत मार्गदर्शक आहे. नागरी स्वरूपाचा वाद झाल्यास त्यात गुन्हेगारी रंग देऊन विरोधी पक्षावर दबाव टाकण्याची वाढती प्रवृत्ती न्यायालयाने कडक शब्दात फेटाळून लावली आहे. ही एक वस्तुस्थिती आहे. कोलकात्यातील एक मालमत्ता दोन भावांच्या संयुक्त मालकीची होती. दोन्ही भावांमध्ये आधीपासूनच मालकी व ताब्याबाबत नागरी वाद सुरू होता आणि 2018मध्ये न्यायालयाने संयुक्त ताबा राखणे आणि तृतीय पक्षाचा हक्क निर्माण न करणे असा स्पष्ट प्रतिबंधक आदेश दिला होता. दरम्यान 2020मध्ये तक्रारदार ममता अगरवाल यांनी हा गुन्हा नोंदवला की त्या आणि त्यांच्या साथीदारांना आरोपी तुहिन कुमार विश्वास यांनी मालमत्तेत प्रवेश करण्यापासून रोखले, धमकावले आणि परवानगीशिवाय त्यांचे फोटो देखील काढले, जे भारतीय दंडसंहिता 341, 354, 506नुसार गुन्हा ठरते. परंतु तपासामध्ये तक्रारदाराने कुठलाही जबाब दिला नाही, ना कोणते विश्वसनीय पुरावे नोंदवले त्यांचे. तरीही पोलिसांनी आरोपपत्र दाखल केले आणि खटला पुढे गेला. त्याविरोधात उच्च न्यायालयात दाद मागण्यात आली. तिथे अपयश आल्याने शेवटी सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाची निरीक्षणं काय होती? तर कलम 354 अंतर्गत जर गुन्हा घडला आहे असं जर म्हटलं गेलं तर तक्रारदार महिला खाजगी किंवा गोपनीय स्थितीत असताना शरीराचे अतिसंवेदनशील उघडे असतानाचे फोटो काढणे अत्यावश्यक आहे. तसं असेल तरच तो कायदा त्याला लागू होतो. पण ह्या तक्रारीमध्ये असं काहीच आढळून नाही आलं. कलम 506नुसार धमकीच्या आरोपाबाबत देखील नेमकी काय धमकी दिली गेली याचा स्पष्ट उल्लेख देखील नाही आहे किंवा कोणत्याही स्वतंत्र साक्षीदारांची साक्ष देखील घेतली गेली नाही आहे. कलम 341नुसार गैरप्रकारे अडवणूक करण्याचा गुन्हा घडण्याकरता ठरण्यासाठी तक्रारदारास त्या जागेवर जाण्याचा कायदेशीर हक्क असणे गरजेचे आहे. या प्रकरणात तक्रारदार महिलेस कोणतेही अधिकार नाही आहेत. मालमत्तेवर आधीच नागरी न्यायालयाचा मनाई हुकूम असल्याने त्यानुसार कोणत्याही तृतीय पक्षास ताबा देण्यास मनाई होती. त्यामुळेच आरोपीने जर तिला आत येण्यापासून रोखले असेल तरी तो गुन्हा ठरत नाही आहे किंवा तो न ठरता मनाई हुकूम अंमलात आणण्याचे प्रामाणिक कृत्यच ठरते. मुळात या मालमत्तेबाबतचा दिवाणी वाद प्रलंबित आहे. अशा प्रकरणात फौजदारी कारवाई करणे हा कायद्याचा गैरवापर आहे. पोलीस आणि न्यायालयांनी अशा प्रकरणात आरोपपत्र दाखल करताना किंवा आरोप निश्चिती करताना अधिक सावधान राहिले गेले पाहिजे. कमकुवत प्रकरणांमध्ये आरोपपत्र दाखल करणे, आरोप निश्चिती करणे यामुळे न्यायव्यवस्था ही तुंबते. त्यामुळे न्यायालयाचा वेळ वाया जातोय. गंभीर गुन्ह्यांची प्रलंबितता जी आहे ती वाढते आणि हा आरोपींवर अन्याय ठरतो. म्हणूनच राज्याने गुन्हा सिद्धीची शक्यता म्हणजे रिझनेबल प्रॉस्पेक्ट ऑफ कन्व्हिक्शन नसताना कोणाचेही खटले चालवू नयेत. सर्वोच्च न्यायालयाने आरोपी सर्व आरोपांमधून मुक्त केले. आता यातून एकच निष्कर्ष काढला गेला, तो म्हणजे हा निर्णय अनेक कारणांनी महत्त्वपूर्ण आहे. नागरी वाद असेल, नागरी वाद गुन्हेगारी पद्धतीने पुढे नेण्यास स्थगिती देणारा, कलम 341, 354 आणि 506च्या व्याख्या आणि मर्यादा स्पष्ट करणारा आणि अशा प्रकरणात काय करावे याबाबत पोलिसांनी खालील न्यायालयांना समज देणारा म्हणून हा निकाल खूप महत्त्वाचा ठरतो. या निर्णयामुळे न्यायप्रणालीतील अनावश्यक गुन्हेगारी प्रकरणे कमी करण्यास तसेच नागरी वादांना गुन्हेगारी स्वरूप देण्याच्या चुकीच्या प्रवृत्तीवर नियंत्रण मिळण्यास देखील मोठी मदत होईल अशी आशा आहे. धन्यवाद.